छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, साईबाबा या सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी पाथरीतील जनतेला, मतदार बंधू भगिनीला विनंती करण्यासाठी आलो आहे. मला वाटतंय सईद भाईचा अर्ज भरायलाही मी आलो होतो, नंतर एक सभा झाली त्यालाही आलो होतो, आणि आज सईद भाई तुझ्यासाठी हेलिकॉप्टर घेऊन आलो, हेलिकॉप्टर. माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुमच्या तिथं आशीर्वाद मागण्यासाठी आलो, पण मला कमी पडला आशीर्वाद. मी नाराज नाही. तुम्ही आमदार करा सईद भाईला, त्याला राज्याचा नेता बनवल्याशिवाय मी राहणार नाही सांगण्यासाठी तुम्हाला आलो. आंबेगावकर नाना, आज पब्लिक 20,000 आहे. ह्या आल्या माणसाने फक्त 10-10 मतं जर दिली तर 2 लाख मतं झाली, 2 लाख मतं. आजच सांगतोय, गुलाल लागलाय आपल्या सईद भाईला, गुलाल लागलेला आहे सईद. माझी मुस्लिम बांधवांना विनंती आहे, तुम्ही सेक्युलरच्या नावाखाली महाविकास आघाडीकडे जाऊ नका. माझी विनंती आहे तुम्हाला. ओबीसी समाज 99% तुमच्या मागं आहे, सईद भाईच्या मागं आहे. ओबीसीला माझी कळकळीची विनंती आहे, अरे 40 वर्ष मी घरी गेलो नाही, लग्न नाही, संसार नाही, घर नाही, दार नाही. मी कुणासाठी करतोय, कुणासाठी करतोय? माझी बायका पोरं नाहीत, कुठं जमीन नाही, कुठं घर बांधत नाही. तुमचा स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी भारतभर फिरत आहे. आणि त्याला जर साथ तुम्ही जर ह्या माणसाला देत नसाल, आज ही लोक येतील, ओबीसीला पैशाचा मज दाखवतील, तुम्हाला सांगतील, हे देतील. माझ्या प्रेताला मतदान तुम्हाला द्यावं लागेल ओबीसीला. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्यांना मत देऊ नका. अरे ही माणूस उभा राहिलाय, आपल्या जीवा उभा राहिलाय. सईद भाई ओबीसी तुमच्या जीवा उभा राहिलाय. फार मोठा पक्ष आहे म्हणून नाही, तुमच्या मतासाठी सईद भाई. अरे मुसलमान आणि ओबीसी दोघे एकत्र आली तर 1.5 लाखाने सीट आजच बसली ना, 1.5 लाखाने सीट बसली ना.
नंतर माझा मराठा बांधव आहे, नंतर माझे उत्तर दलित बांधव आहेत, हे खुर्चांड आहेत. तुम्हा मंडळीला अजून कळालं नाही बांधवांनो, दोघाची अवस्था बेकार आहे. या देशामध्ये काँग्रेस आणि या देशातील भारतीय जनता पार्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काय हो काँग्रेसमध्ये नेहरू गेले, इंदिरा आली, इंदिरा गेली, राजीव आले, राजीव गेले, राहुल आले, राहुल गेली, प्रियांका आली. ही काँग्रेसची घराणेशाही आहे. तीच अवस्था भारतीय जनता पार्टीची आहे. जो समुदाय मोठा आहे तो भिकारी राहिला पाहिजे आणि जो समुदाय छोटा आहे तो आमच्या डोक्यावर बसला पाहिजे. म्हणूनच महादेव जानकरनं राष्ट्रीय समाज पक्ष काढलेला आहे. अरे बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ठीक आहे माझा पराभव झाला, मी गोल्ड मेडल इंजिनियर आहे, मेरिट मधला भारतातला आलेला 3 नंबरचा इंजिनियर आहे मी, चौथी पाचवी झालेला नाही. अरे MIDC आणायचं आहे, हेल्थचं काम चांगलं करायचं आहे, आमची पोरं CBC मध्ये शिकली पाहिजेत, आमच्या शेतकऱ्याला देखील चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. हे कोण करणार आहे? द्या ना संधी आमच्यासारख्या फकीराला. आम्ही एका लाईनीत महाराष्ट्र आणतो, तुम्ही काळजी करू नका. अरे ज्या शहीद भाईनं तरणा बांड पोरगा आहे, स्वतःच 5 पैसे न घालता स्वतःची जमीन तुमच्या हेल्थ डिपार्टमेंटसाठी स्वतःची जमीन देऊन त्यानं काय काढायचं ठरवलंय? हॉस्पिटल काढायचं ठरवायचं आहे. हॉस्पिटल 2 कोटीची जमीन दिली तुमच्या सर्व समाजाला, सर्व समाजाला, तिथं काही हिंदू मुसलमान नाही, सर्व समाजाला गरीबाला तिथं संधी मिळणार आहे. या माणसाला तुम्ही साथ दिली पाहिजे. त्यानं कुणाचा प्लॉट हटप करणार नाही, करणार नाही. आमचं रेकॉर्ड आहे, मी मिनिस्टर होतो, 1 रुपया देखील खाल्ला नाही. खाल्ला असाल तर अल्लाह आणि परमेश्वर महादेव जानकरला बघून घेईल, कधीच नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक चांगला माणूस मिळतोय. आणि आंबेगावकर नाना, उद्या महायुती किंवा महाविकास आघाडी सरकार येणार नाही, माझी 10-15 पट्टे असले आमदार होणार आहेत. त्यावेळेस पाथरीकरांना मी शब्द देतो, अरे ह्याला मला महाराष्ट्राचा नेता बनवायचा, ह्याच्यामुळं माझा पक्ष वाढला, ह्याच्यामुळं माझा पक्ष वाढला, त्याला मी चांगली संधी देईल, चांगली संधी देईल. मी होणार नाही, मिनिस्टरच करणार, कॅबिनेट मंत्री करणार आणि चांगले खातं द्यायसाठी प्रयत्न करणार, आग्रह करणार चांगलं खातं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एका मंत्र्याला संधी द्या. 80 वर्षाच्या माणसाला, माझे मित्र इथले खासदार म्हणले वाटते, खासदार होणार आहेत ते, पण 80 वर्ष झाले, हा तरुण बांड पोरगा आहे, ह्याला आणि ह्याला मला महाराष्ट्रात फिरवायचा आहे, नुसता पाथरीत ठेवायचा नाही, पाथरीत ठेवायचा नाही बांधवांनो. आता माझी पैठणला सभा झाली, भूमपारण्याला झाली, तिथल्या मुस्लिम बांधवाला विनंती केली, बांधवांनो माझ्या परीनं मी आमदार होतोय, सईद पाटील आमदार होतोय, सईद खान पाथरीमध्ये आमदार होतोय. तुम्ही जर मला इथं साथ थोडी दिली तर इथंही माझे 2 आमदार निघून येतात. तुम्ही विचार करा बांधवांनो. रोटी बेटीचा व्यवहार राहू द्या, अरे ओबीसी आणि मुसलमानांनो मतपेटीचा व्यवहार करा, तुमची युती होईल समाजकारणाची आणि प्रगती होईल समाजाची. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. काय नाही, 70 वर्ष आम्ही आमचं राज्य कशात घालवलं? मुस्लिम समाजाची, ओबीसी समाजाची अवस्था बेकार आहे. IAS नाही, IPS नाही, सत्ता नाही तुमच्या हातात. तुम्ही भिकारी, you are demander not a commander. Commander जर बनायचं असाल तर आमचं मत सन्मानानं आमच्या पक्षाला गेलं पाहिजे, ह्याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, आपण सर्व समाजाला न्याय देऊ. सब समान तो देश महान आहे, सर्वांना हक्क दिला जाईल. का हो आंबेगावकर नाना, मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाली, मराठा समाजाला आरक्षण का मिळालं नाही? धनगरांना आरक्षण का मिळालं नाही? ओबीसींना आरक्षण का मिळालं नाही? तर या काँग्रेसची बीजेपीची नियत तुमची गरिबी तशी ठेवायची आहे, तुम्हाला मोठं करायचं नाही. सच्चर कमिटीत बी तीच बॉम्ब आहे. अरे रासपाचं सरकार येऊ द्या, ह्या 2-4 जातीला समान केल्याशिवाय महादेव जानकर राहणार नाही, हा शब्द देतो तुम्हाला सांगतो. मराठा समाज देखील गरीब आहे, आमचा भाव आहे तो. त्यांच्यात फक्त 2% सुधारले आहेत, वरपुडकर विटेकर सुधारले असतील, पण बाकी 90% मराठा समाजाची अवस्था बेकार आहे, त्यांनाही कोण वाली नाही. या सर्वांना घेऊन आम्हाला जायचं आहे. छत्रपती शिवाजी राजाचं राज्य होतं, 18 पगड जात आणि मुसलमान सुद्धा त्याच्याबरोबर साथीदार होता, म्हणून छत्रपती शिवाजी राजाचं राज्य होतं. आम्हाला शिवाजीचं राज्य आणायचं आहे बांधवांनो. कोण विष टाकत असेल, कोण जातीवाद करत असेल, कोण धर्मवाद करत असेल, सर्वाला मुठमाठी द्यायची असेल तर तुम्हाला समतेचा झेंडा घेऊन, महात्मा फुलेच्या विचाराचा पक्ष घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाच्या मागं उभा राहावं लागेल. हीच कळकळीची विनंती करण्यासाठी आलोय मी. अरे आज सीट लागली या, 20,000 सीट आहेत. मला फक्त धोका वाटतोय, हे तिघ एकत्र होणार आहेत 19 तारखेला, तिघ एकत्र होणार आहेत. आणि एका वेळेस फोन करून ते सांगणार आहेत की बाबा रे त्याला ह्याला फक्त सोडा आणि बाकीच्याला धरा, म्हणून तो तिघ एकत्र येणार आहेत. एवढा तुम्हाला धोका वाटतोय. मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, त्यांचा फोन घेऊ नका आणि 20 तारखेला फक्त शिट्टी बरोबर बटन दाबा.
तुमच्या तालुक्याचा प्रश्न सोडवण्यासाठी माझी जेवढी ताकद असेल तेवढी पाथरी मतदारसंघासाठी लावण्याचा मी प्रयत्न करीन. अरे हा आमदार नाही, नगरसेवक नाही, 1000 कोटी ह्या वाघाने घेऊन आलाय. आणि मंत्री केल्यानंतर शिंदे महाराज म्हणले की बारामती करू, बारामतीपेक्षा काय रायबरेली करू, रायबरेली करू, तुम्ही काळजी करू नका, टॉपचं करो. इंडस्ट्रियल सेक्टर असाल, हेल्थ सेक्टर असाल, एज्युकेशन असाल किंवा शेतकरी देखील असेल, शेतकऱ्याच्या पोरानं देखील उद्योगपती झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या पोरानं देखील उद्योगपती झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही सिस्टम आणू. सोयाबीनची फॅक्टरी काढता येईल, स्पिनिंग मिल काढता येतील आणि शेतकऱ्याच्या पोराला मुंबईला जाण्यापेक्षा, जगायला पोट भरायला पुण्याला जाण्यापेक्षा पाथरीचा मी स्वयंभू बनवू का? तर ही जन्मभूमी आहे माझ्या साईबाबाची, जन्मभूमी आहे साईबाबाची. शिर्डीला जी किंमत आहे तुम्ही सईद भाईला निवडून दा, तीच पाथरीला किंमत दिल्याशिवाय हा महादेव जानकर शांत बसणार नाही, शांत बसणार नाही बांधवांनो. म्हणून बांधवांनो, एक चांगला माणूस, चांगला होतकरू आहे. मुस्लिम समाजाला, ओबीसी समाजाला माझी कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, एक प्रयोग करून बघा. अरे 50 वर्ष तुम्ही दुसऱ्याला मतं दिली, 50 वर्ष दिली, मी फक्त एकदाच तुम्हाला मागतोय, एकदाच मागतोय, एकदाच प्रयोग करा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. अहो तुमची भागीदारी कुठं आहे, खासदार कुठं आहे? एक प्रतापगडी शाहीर आहे, तो शाहीर फार भाषण भारी करतो. तो कुठला आहे? गाझियाबादचा आहे, उत्तर प्रदेशचा आहे. आणि तोच एकटा फिरतोय. जिथं जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून येतात तिथं ते त्याला फिरवतात. तर मुस्लिम बांधवाला माझी विनंती आहे, शाहीर पाहिजे का सईद खान पाहिजे ह्याचा विचार आपण मंडळीने करायचा आहे. म्हणून माझे तुम्हाला हे काँग्रेसवाले आणि महायुतीवाले म्हणणार दलित मुसलमान आम्ही एक आहे, ह्या बारीने फक्त फतवा काढू नका, एवढाच माझा मौलावीला माझी विनंती आहे. आणि फतवाच काढायचा असेल तर सईद भाईच्या नावानं काढा, ह्याच्या बाजूनं काढण्याचा प्रयत्न करा, एवढी माझी विनंती आहे. सईद भाई तुला चॅलेंज देऊन सांगतो, माझी शपथ आहे, उगले असतील, आमचे चोथे असतील, मामा असतील, 99% ओबीसी तुला मतदान करणार आहे, 99%. मायक्रो ओबीसी असाल, माझी शपथ आहे तुम्हाला, ओबीसी लोकांनो, माझी शपथ आहे तुम्हाला, मी ब्रह्मचारी माणूस आहे, माझी शपथ आहे, हा पोरगा आपल्यामुळे उभा राहिलेला आहे, आपल्या जीवा उभा राहिला आहे, त्याला सांभाळलं पाहिजे आणि त्याला नेता केला पाहिजे, एवढीच विनंती आहे. 80% जर मुस्लिम मिळाली आणि 99% ओबीसी मिळाली आणि मराठा समाज आंबेगावकरांना मला 20% मिळाला आणि दलितांनी मला एक 30-35% मदत केली, तर हा किती लाखाच्या फरकानं निर्णय राव. ओगले, तुम्ही म्हणला मराठवाड्यात एक नंबर, माझं म्हणणं आहे हा वाघ महाराष्ट्रात एक नंबर येईल, महाराष्ट्रातून एक नंबर. फक्त 20 तारीखपर्यंत सांभाळा, ते येतील, बायके वाट टाकतील. मी बाबा जानीला चांगलं ओळखतो, वरपुडकर साहेबाला चांगलं ओळखतो आणि विटेकरला बी चांगलं ओळखतो. काळजी करू नका, काही काळजी करू नका. हा स्वच्छ चेहरा दिलाय, निस्वार्थी चेहरा दिलाय आणि 24 तास तुमच्यासाठी झटणारा माणूस आहे. आम्ही ज्या ज्या संघर्षानं करतोय त्यात ज्या काय आमच्या 10-12 सीटा लागतात त्यात पाथरीवर लक्ष जोरात आहे. महाराष्ट्रातलं सर्वांचं लक्ष चाललंय पाथरीच्या सभेचं बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, सईद खानला तुम्ही मुंबईला पाठवा. ह्याला मोकळ्या हातानं पाठवत नाही, त्याला लाल दिवा गाडी घेऊनच पाठवतो. काळजी करू नका, लाल दिवा गाडी. आज काय झाले, हवा चालली या महायुती महाआघाडी, पण त्यांना माहित नाही महादेव जानकरचा बांबू किती जोरात चाललाय, ते पत्ता लागला नाही. मीही त्यांना पत्ता लागून दिला नाही. दिवसाला 3 ते 4 सभा घेतोय, आता रात्रभर फिरायला चाललोय बघा. पहाटे 4लाच येणार सईद भाई, तुला भेटणार सुद्धा नाही मी. सकाळी हेलिकॉप्टर काढून चालला कराडला, बारामतीला एंड आहे माझा. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, हा माझा भाव आहे, भावाला तुम्ही साथ द्या. भाव आहे माझा, भाव आहे माझा. काही करा, एवढं भार तर माना मला. आणि गुलाल टाकायला रिझल्ट झाल्यानंतर देखील हेलिकॉप्टर घेऊन येतो तुमच्या गावाला भेटायला, काळजी करू नका. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, पाया पडून विनंती आहे, एक निस्वार्थी आणि चांगल्या विकास मुलाला संधी द्यायचा प्रयत्न करा. हे मी विनंती करण्यासाठी आपल्याला आहे. आपण मंडळी टाईम झालेला आहे. शिट्टीचं चिन्ह आहे, नंबर 3चं चिन्ह आहे. शिट्टी अशी दाबा की 2,72,000 मतदान आहे.
3 नंबर.
3 नंबरचं बटन आहे, 3 नंबरचं डबल आहे, 3 नंबरचं बटन दाबा आणि माझ्या पराजयाचा बदला घ्या, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद महादेव जानकर साहेब.